सन्माननीय आमदार यांचे प्रतिनिधी विनोददादा गुहे हे स्वतः त्या ठिकाणी भेट घेऊन गेले. त्याच्यानंतर जो थयथयाट आणि शब्दांचा मारा आणि एक प्रकारे अवकात काढणे आणि एकीकडे म्हणायचं की आम्ही सुसंस्कृत घरातले आहोत आणि हरामखोर सारखे शब्द किंवा अवकात सारखे शब्द वापरायचे, अशा प्रकारचे शब्द वापरून जी प्रतिमा मलिन करण्याचं काम त्या ठिकाणी माजी मंत्री सन्माननीय यशोमतीताई ठाकूर यांनी केलेलं आहे, ते अतिशय चुकीच्या पद्धतीने केलं आहे. आणि प्रसार माध्यमांमध्ये जो मेसेज जगामध्ये आज सोशल मीडिया बघितला जातो, ते कुठेतरी प्रतिमा मलिन करण्याचं काम त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. ज्या गोष्टीला महत्व द्यायचं सोडून, त्यांच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये महत्व द्यायचं सोडून या अशा प्रेमस्वरूपी पाठवलेल्या भेटीचा काहीतरी इव्हेंट करायचा आणि आपलं जे नाव लुप्त पावत चाललेलं आहे, जे मतदारांनी आपल्याला नाकारलेलं आहे, ते पुन्हा कुठेतरी आम्ही जागृत आहोत हे दाखवण्याचा जो केविलवाणा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही सर्व युवा स्वाभिमान.
यावर्षी सुद्धा त्या म्हणतात की शेताच्या बांधावर तुम्ही गेले नाही, एकही आमदार कोणी दिसले नाही. परंतु रवी राणा हे प्रत्येक वेळा शेतकऱ्याच्या बांधावर जाणारं व्यक्तिमत्व आहे. भर पावसामध्ये ते जिल्हाभर फिरले, एवढंच नाही तर मुख्यमंत्री सहायता सुद्धा एकवीस लाखाची निधी त्यांनी दिली. तुम्ही त्यांच्यावर आरोप करता, जे तोंडात असेल ते बोलता. अरे तुम्ही पण मंत्री होत्या, तुम्ही कधी मला आठवत नाही कधी एक रुपयाचं तुमचं पेन्शन कधी कोणाला दिलं? आता तुम्ही माजी मंत्री आहे, माजी आमदार आहे, द्या ना तुमचं पाच वर्षाचं पेन्शन एखाद्या शेतकऱ्याला, एखाद्या शेतमजुराला, एखाद्याचं घर बांधून द्या. जेव्हा आपण दुसऱ्याकडे बोट दाखवतो तेव्हा चार बोट आपल्याकडे सुद्धा असतात. आणि एवढी त्या किराण्याची थैली दाखवून थयथयाट करण्याचं काही कामच नव्हतं. आणि हे करत असताना त्यांनी अजून त्या किराणाची थैली दाखवली आणि त्या किराण्यामध्ये काय काय आहे हे सुद्धा लोकांना दाखवलं. चला ठीक आहे, तुम्ही रवी राणांची अवकात काढली. तुम्ही म्हणता रवी राणा एक बारदाना चोराचा मुलगा आहे, जे शब्द तुम्ही वापरता. अरे चला ठीक आहे, तुम्ही एका जमीनदाराची मुलगी होती, तुमच्या इथं हजारो एकर शेती आहे, मग एखाद्याचा बाप काढायचा. अरे जो हमालाचा पोरगा, ज्या हमालाचा पोरग चार वेळा जनतेनं निवडून दिलं, मान्य आहे ते बारदाना शिवत होते, पण ते हक्काचं काम करत, तुमच्यासारखी बापजाद्याची इस्टेट त्यांच्याकडे नव्हती, हेच त्यांची चुकी आहे असंच म्हणायला चालेल.
हे सर्व होत असताना तुम्ही काय केलं आतापर्यंत? एक पाव साखर तरी वाटली का कोणाला? रवी राणा तरी दरवर्षी करोडो रुपयाचा किराणा वाटतात, तुम्ही देवालाही सोडत नाही. आता त्यांनी हनुमानगडीचा विषय काढला, अरे म्हणजे ही काय मानसिकता आहे? तुम्हाला घ्यायचा नव्हता तर तुम्ही घ्यायला नव्हता पाहिजे. ठीक आहे, आम्ही तुमच्या घरी घेऊन आलो, एक दिवाळीचा सन्मान, दिवाळीचा गोडवा हा प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचला पाहिजे, ह्या त्याच्या मागची दृष्टिकोन होती. त्यांनी म्हटलं, त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्या व्हिडिओमध्ये दाखवलं, हा माझा माणूस आहे, या माणसाला फोटो काढण्यासाठी यांनी जबरदस्ती केली, माझ्या माणसाने फोटो काढला. यशोमती ताईंच्या घरी सीसीटीव्ही कॅमेरा आहे, यशोमती ताईंच्या घरी एक रजिस्टर आहे आवक जावक, त्या रजिस्टरवर मी स्वतः माझं नाव दरवर्षी मी तिथंच देत असतो, मीच देत असतो. दोन वर्ष माझी ताईची भेट सुद्धा झाली, आता ह्या दोन वर्षात माझी त्याची भेट नाही झाली. मी तिथे नाव लिहिलं, माझा नंबर लिहिला आणि त्या मुलाला म्हटलं हे ताईंना देऊन द्यायचं. काहीच बोललो नाही आम्ही. मग तुम्ही म्हणता का त्याला म्हटलं की फोटो काढा, ज्यांनी आमच्यासोबत फोटो काढले आम्ही त्यांचेही आहे, परंतु या गोष्टी दाखवण्याचा विषय नाही. हे एक बहीण भावाचं नातं होतं. तुमच्या इथं सीसीटीव्ही कॅमेरा आहे, तुमच्या इथं तो जो कर्मचारी होता तो हजर होता, त्याला आम्ही कशाला फोटो काढायला म्हणाल? अरे ही दिवाळीची भेट आहे. अशा वेळेस तुम्ही खोटं बोलायचं आधी पण रेटून बोलायचं. बरं, एक तर झाला तुम्ही किराण्याची बॅग दाखवली, आम्ही नुसतं किराण्याची बॅग दिली नाही, सोबत हा डब्बा घे रे बेटा, आम्ही ताईंना दिला. याच्यावर पहा असं दीपावलीचं रवी राणांचा. मग हा डब्बा नाही दाखवला तुम्ही, या डब्यात काय होतं तर याच्यामध्ये सुद्धा दाखवते, याच्या शुद्ध तेलामध्ये शुद्ध तुपामध्ये बनवलेल्या वस्तू आहेत. हे तुम्ही हे नाही दाखवलं, हे मिठाई पाठवली, हे एवढा डब्बा आम्ही पाठवला होता, हे पण तुम्ही पाहिला होता चकल्यापासून हे एवढे आयटम पाठवले होते ताईंनी. हा डब्बा नाही दाखवला ताईंनी की आम्हाला डब्बा पाठवला म्हणून. अरे काय मानसिकता आहे. आम्ही तुमच्यापेक्षा वयानं लहान आहे, रवी राणा लहान आहे, परंतु त्यांनी सुद्धा मर्यादित राहून तुम्हाला ताई त्याचं प्रतिउत्तर दिलेलं आहे. भविष्यात जनता तुम्हाला पहा, हे सुद्धा तेलातून तुपातून तळलेलं हे पहा पाटील, म्हणजे एवढं सर्व असल्यानंतर हे तुम्ही दाखवलं नाही, फक्त तुम्ही किराणा दाखवताय. अरे तुम्ही एक पाव साखर द्या, आम्ही म्हणणार नाही तुम्ही एकच पाव साखर द्या. तू अशी थट्टा जनतेची तुम्ही करू नका. जो देत असेल त्याला देऊ द्या, देणाऱ्याचे हात पुढे असते म्हणतात ना, म्हणून तुम्हाला आज तुमची जागा या जनतेने दाखवून दिली, तुम्हाला घरी बसवलं. म्हणजे कारण देणाऱ्याचे हात पुढे असले पाहिजे, त्यांनी हेच दाखवलं, थैली दाखवली, लोकांपर्यंत आम्ही जे रविभाऊ राणा, नवनीतजी राणा आणि आम्ही जे हे आम्ही खातोच हेच त्यांना पाठवलं, याच्या व्यतिरिक्त कोणतंही दुसरं पाठवलं नाही. हेच बाराही महिने रविभाऊ खातात, हेच कलेक्ट अमरावतीच्या कलेक्टरलाही हेच पॉकेट दिलं आणि सर्व जिल्ह्यातल्या सर्व अधिकारी असो, सर्व प्रतिष्ठित नागरिक असो, प्रत्येकांना हाच किराणा आणि हाच बॉक्स दिवाळीमध्ये स्वतः मी आणि माझे दोन चार कार्यकर्ते घेऊन मी स्वतः जात असतो. जे मला भेटले त्यांना मी प्रत्यक्ष देतो, नाही भेटले तर त्यांच्या घरी देतो.